यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्तच कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर आयकर रिटर्न्स दाखल करण्याची मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान खात्यानं अचूक अंदाजासाठी स्वदेशी भारत फोरकास्ट सिस्टम विकसित केलेलं आहे. तर अमेरिकेनं भारतासह परदेशातल्या विद्यार्थ्यांना व्हिसा संदर्भात इशारा दिलाय. एआयच्या वापरामुळे IBM मध्ये नोकर कपात करण्यात आलेली आहे. याचा सर्वाधिक फटका HR विभागाला बसलेला आहे. तर IPL मध्ये सूर्यकुमार यादवनं मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडलाय. हेराफेरी 3 मधनं बाहेर पडलेल्या परेश रावल यांच्या बाबत अखेर अक्षय कुमारनं मौन सोडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 28 मे, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मान्सूनच्या दीर्घकालीन अंदाजाची. मान्सूनचा दीर्घकालीन अंदाज हवामान विभागानं जाहीर केलाय. यानुसार यंदाच्या हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर या काळात 106% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या अंदाजात 4% कमी अधिक फरक पडण्याची शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केलेली आहे. मान्सून कोअर झोन म्हणजेच पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून असलेल्या भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. हवामान खात्यानं पत्रकार परिषद घेत मान्सून हंगामातल्या पावसाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज जाहीर केलाय. या आधीच्या अंदाजात 105% पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. 1971 ते 2020च्या या 50 वर्षांच्या कालावधीत मान्सूनच्या पावसाची सरासरी 87 सेंटीमीटर इतकी आहे. या सरासरीच्या 96 ते 104% इतका पाऊस सर्वसाधारण मानला जातो. जून महिन्यात देशभरात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात जूनमध्ये सरासरी ते सरासरीपेक्षा जास्तच पाऊस पडेल असं हवामान विभागानं म्हटलंय. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक असेल असा अंदाज आहे. तर पूर्व विदर्भात सुद्धा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता 32% आहे, तर दुष्काळाची शक्यता फक्त 2% असल्याचंही हवामान विभागानं म्हटलंय. पहिल्यांदाच हवामान विभागानं विभागनिहाय पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. ईशान्य भारतात कमी पावसाची शक्यता असून उर्वरित भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात ITRची मुदत वाढवल्याची. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डाकडनं IT return भरण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. याआधी 31 जुलै 2025 पर्यंत रिटर्न्स भरण्याची तारीख होती. आता 15 सप्टेंबर 2025 पर्यंत आयकर रिटर्न्स दाखल करता येणार आहेत. त्यामुळे करदात्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्डानं आयकर रिटर्न्स संदर्भात प्रसिद्धीपत्रक जाहीर केलंय आणि ITR भरण्याची मुदत वाढवण्यात आल्याची माहिती यातून देण्यात आलेली आहे. याआधी ITR भरण्याची अंतिम मुदत 31 जुलैपर्यंत होती, मात्र आता ती 15 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी ITR भरण्याची मुदत दंडासह 31 डिसेंबरपर्यंत होती. यावर्षी सुद्धा असाच पॅटर्न राहण्याची अपेक्षा आहे. आयकर विभागाकडनं रिफंड प्रक्रिया सोपी करण्यात आलेली आहे. त्यामुळे करदात्यांना 7 ते 20 दिवसातच रिफंड मिळतोय. पण यासाठी रिटर्न्स भरताना कोणत्याही चुका केलेल्या नसाव्यात, तर रिटर्न्स भरल्यानंतर रिफंड लवकर मिळतो. रिटर्न्स भरल्यानंतर त्याचं ई-व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे. तसंच तुमचं बँक खातं प्री व्हॅलिडेटेड आणि पॅनला लिंक असणं गरजेचं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात भारत फोरकास्टिंग सिस्टमची. भारतीय हवामान खात्यानं आता मोठी झेप घेतलेली आहे. भारत फोरकास्टिंग सिस्टम ही स्वदेशी प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. यामुळे हवामानाचा अचूक अंदाज घेतला जाणार आहे. 6 किलोमीटर इतक्या अचूकतेनं हे काम होणार आहे. जगातलं हे पहिलं अल्ट्रा हाय रेझोल्युशन हवामान मॉडेल यशस्वीपणे सुरू करण्यात आलेलं असून हवामान खात्यानं याबाबत घोषणाही केली आहे. भारत फोरकास्टिंग सिस्टम ही भारताच्या IITM Pune या संस्थेनं विकसित केलेली स्वदेशी प्रणाली आहे. ही प्रणाली आता भारतीय हवामान खात्याची प्रमुख अंदाज प्रणाली बनलेली आहे. हवामान अंदाज 64% अधिक अचूक होणार आहे. यामुळे पूर, चक्रीवादळं, उष्णतेच्या लाटा यांसारख्या तीव्र हवामानाच्या घटनांचं 30% जास्त अचूक भाकीत करता येणार आहे. अर्का या सुपर कम्प्युटरवर ही प्रणाली चालवण्यात येते. दररोज लाखो डेटा पॉइंट्सचं विश्लेषण करण्यात येतं. सध्या भारतामध्ये 40हून अधिक डॉपलर हवामान रडार कार्यरत आहेत. लवकरच हे जाळं 100 पर्यंत वाढवण्याची योजना आहे. या डेटावर आधारित BFS हे दर 6 किलोमीटरच्या ग्रिडवर अतिशय सूक्ष्म हवामान अंदाज तयार करतं. या नव्या प्रणालीमुळे शेतकऱ्यांना अधिक विश्वासार्ह हवामानाचा अंदाज मिळेल. तसंच पूर किंवा वादळ यांसारख्या आपत्तींमध्ये आपत्कालीन सेवा अधिक प्रभावी काम करण्यासाठी या अंदाजाची मदत होणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अमेरिकेनं परदेशी विद्यार्थ्यांना दिलेल्या इशाऱ्याची. अमेरिकेनं भारतासह परदेशातल्या विद्यार्थ्यांना विजाचे नियम पाळण्याचं आवाहन केलंय. क्लास बुडवल्यास, कोर्समध्ये सोडल्यास, पूर्वकल्पना न दिल्यास व्हिसा रद्द करण्यात येईल अशा शब्दात इशाराही देण्यात आलेला आहे. ट्रम्प सरकार पुन्हा आल्यानंतर अमेरिकेत अवैध घुसखोरी रोखण्यासाठी कठोर पावलं उचलली जात आहेत. या अंतर्गत विद्यार्थी व्हिसा संदर्भात अमेरिकेनं हा निर्णय घेतलेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात IBM कंपनीत नोकरीच्या कपातीची. IBM कंपनीनं तब्बल 8,000 कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. या कपातीचा मोठा परिणाम HR विभागावर झालाय. IBMनं काही कामांसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे आणि यातच HR विभागातल्या कामांचा समावेश आहे. माहितीचं व्यवस्थापन, कर्मचाऱ्यांचं शंका निरसन, कागदपत्र पूर्तता यासारखी कामं AI कडनं करून घेतली जात आहेत. त्यामुळे जवळपास 200 HRची पदं कमी करण्यात आलेली आहेत. याशिवाय आता नोकरी कपातही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. IPLमध्ये सूर्यकुमार यादवनं मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम मोडलाय. यंदाच्या IPL हंगामात सूर्यकुमार यादवनं 600 डावांचा टप्पा ओलांडलाय. सचिननं 2010 मध्ये केलेला हा विक्रम सूर्यानं मोडलाय. सूर्या हा मुंबईकडनं 2 वेळा एका हंगामात 600 पेक्षा जास्त धावा करणारा फलंदाज ठरलाय. याआधी सूर्यकुमारनं 2023च्या IPL हंगामात 605 धावा केल्या होत्या. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. हेराफेरी 3 हा सिनेमा परेश रावल यांनी सोडल्यामुळं सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. परेश रावल आणि अक्षय कुमार यांच्यात वाद झाल्याचं म्हटलं जात आहे. अक्षय कुमारनं यावर म्हटलंय की माझ्या सहकार्याबद्दल मूर्ख शब्द वापरणं योग्य वाटत नाही. 30 वर्षांपासनं त्यांच्यासोबत मी काम करतोय आणि जे घडलं त्याबद्दल बोलायची ही जागा नाही. कोर्टालाच हे प्रकरण हाताळू देत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.